हलकर्णी इथं सर्जनशील साहित्य लेखन कार्यशाळेचं आयोजन. कवी रमजान मुल्ला, भीमराव धुळबुळू, अभिजित पाटील, शिवाजी शिंदे यांचं मार्गदर्शन. कविता जगण्याला प्रेरणा देणारी शक्ती असल्याचं साहित्यिकांचं मत. कविता म्हणजे अंतरात्म्याचा आवाज असतो. समाज आणि सभोवताल याकडे कवी सूक्ष्मपणे पाहतो. जगण्यातली ऊर्जा तो शब्दात पकडतो आणि तिथंच खरी कविता सापडते, असं मत कवी रमजान मुल्ला, भीमराव धुळबुळू, अभिजित पाटील आणि शिवाजी शिंदे यांनी व्यक्त केलं. हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय मराठी विभाग तसंच दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सर्जनशील साहित्य लेखन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी दौलत उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. कार्यशाळेच्या उद्घाटनाला वृक्ष संवर्धनाचा संदेश देण्यात आला. प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, उपप्राचार्य RB Gawade, doctor Rajesh Ghorpade, Marathi विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यशाळेत प्राध्यापक भीमराव धुळबुळू यांनी चिंतनशील कविता सादर केली, तर कवी रमजान मुल्ला यांनी मुलगी आणि धोंडा या कवितांद्वारे रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. अभिजित पाटील यांनी प्रेम कवितांबद्दल संवाद साधत कॉम्रेड या कवितेनं उपस्थितांना अंतर्मुख केलं. कवी शिवाजी शिंदे यांनी लाल रक्तसारख्या कवितेनं माणुसकीचं दर्शन घडवलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी केलं. अध्यक्षीय भाषणात गोपाळराव पाटील यांनी अशा कार्यशाळा नव्या लेखकांसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. कार्यशाळेच्या समारोपप्रसंगी विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर अजळकर यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक PA Bobhate यांनी केलं, तर आभार प्राध्यापिका सरिता मोटराचे यांनी मानले. या कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापक सुधाकर तावदारे, प्राध्यापक SN Kharujkar, प्राध्यापक AB Pituk, सौ JM Utture, प्राध्यापक रोहित मोरे, डॉक्टर राजेश घोरपडे, प्राध्यापक GJ Gawade, प्राध्यापक JJ Bhatkar, Govind Naik, Sanjay Kamble, Parsu Naik आदींनी परिश्रम घेतले. 2 ते 2.5 तास रंगलेल्या या कार्यशाळेनं विद्यार्थ्यांना साहित्य लेखन आणि ग्रंथ वाचनाची प्रेरणा दिली. साहित्याची गोडी वाढवणाऱ्या अशा उपक्रमांमुळे नव्या पिढीतील लेखक घडतील असा आशावाद उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.